शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, भरपूर लोक आपला व्हिडिओ पाहत असतात आणि भरपूर लोकांना जे शेतकरी आहेत त्यांना प्रश्न आहे की पाठीमागे काही जिल्ह्यामध्ये ज्या टॉपच्या कंपन्या ॲड झाल्या होत्या त्यामध्ये जैन असेल, ओसवाल असेल, शक्ती असेल किंवा इतर एक दोन कंपन्या ज्या होत्या ॲड झाल्या होत्या, त्या पुन्हा ॲड होणार आहेत का नाही? आपण वारंवार सांगत आहे की ॲड होणार आहेत. तर लक्षात घ्या, भरपूर ठिकाणी भरपूर कमी कोट्यामध्ये कंपन्या ॲड होत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना कंपन्या ॲड झालेल्या माहितीही पडत नाहीत. आता कंपन्या ॲड होणं लवकरच चालू होणार आहे परत. आता पाठीमागे चार पाच दिवसापूर्वी ज्या कंपन्या ॲड झाल्या त्या कोटा खूप कमी होता. खूप शेतकऱ्यांना कंपन्या ॲड झाल्या कधी आणि कधी वेंडर लिस्टमध्ये गायब झाल्या हे माहिती पण पडलेले नाही. आता पण ह्या परिस्थिती ह्यानंतरही असंच होणार आहे, कारण की या महिन्यातील वेंडर कोटा खूप कमी आहे. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये वेंडर कोटा कमी आहे आणि मार्च महिन्यामध्ये पण जास्त वेंडर कोटा नाही आहे टॉप कंपनीच्या. याचं कारण काय आहे, मी वारंवार आपल्याला व्हिडिओमध्ये सांगत आहे की या कंपनीचा कोटा डिसेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या कंपनीत सिलेक्ट केलेला आहे. त्यामुळे जरी कोटा आला तरी खूप कमी प्रमाणात येणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना या कंपन्या निवडायचं आहे ती वारंवार मी सर्वांना आव्हान करत आहे की आपल्या मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात ज्या टायमिंगला कंपनी ॲड होईल त्या टायमिंगला शंभर टक्के माहिती भेटणार आहे. जे जे आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये ॲड आहेत त्यांनी अजिबात मेसेज करू नका, कारण की तुम्हाला कंपनी ॲड होण्या अगोदर शंभर टक्के आपल्या मेंबरशिप ग्रुपवर अपडेट भेटणार आहे. त्यामुळे चिंता सोडून द्या. जे जे आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये ॲड आहेत त्यांनी चिंता करणे सोडून द्या, तुम्हाला शंभर टक्के अपडेट भेटणार आहे. आणि जे अजून ॲड झालं नाही, कारण की भरपूर लोक व्हिडिओ तर पाहतात पण नव्याण्णव रुपये आपला मेंबरशिप ग्रुपचा चार्ज आहे. मित्रांनो, नव्याण्णव रुपये मेंबरशिपचा ग्रुप चार्जेसचा विचार करून तुम्ही तुमची टॉपची कंपनी निवडण्यापासून कायमस्वरूपी मुकू शकता, कारण की कंपनी आपल्या जिल्ह्यामध्ये एकदा ॲड होऊन गेले तर ती कंपनी लवकर पुन्हा त्या जिल्ह्यामध्ये ॲड होत नाहीत. त्यामुळे तुम्ही नव्याण्णव रुपये आणि चा ग्रुप चार्ज भरण्याचा विचार करसाल आणि तुम्हाला या कंपन्या निवडता येणार नाही. स्पष्टपणे सांगतो, इतर वेळी बऱ्याच वेळेमध्ये सांगत सांगत असतो की तुम्हाला कंपनी निवडता येतील, कोटा जास्त आहे, पण या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगतो की कोटा कमी आहे. वारंवार या महिन्यामध्ये पूर्ण महिन्यामध्ये सांगत आहे की सर्व मित्रांना आपले जे जे व्हिडिओ पाहतात ज्यांना कंपनी निवडतात, आता जे आपले व्हिडिओ बघतात त्यांना सोलर संबंधी काही ना काही ते प्रॉब्लेम असतात, त्यांना कंपनी निवडायचे आहे, तेच लोक आपले व्हिडिओ बघतात. पण एवढ्या प्रमाणात व्हिडिओ बघून पण ग्रुप जॉईन करत नाहीत. आता या आपली कुणालाही जबरदस्ती नाही की चार्जेस भरून ग्रुप जॉईन करा. ज्याला खरंच आणि जेन्युनली कंपनी या टॉपच्या निवडायच्या आहे, खरं शंभर टक्के माहिती हवे. तर या ठिकाणी रिझल्ट पण पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे शेतकऱ्यांना आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आपण कंपनी ॲड होण्या अगोदर शेतकऱ्यांना माहिती देत असतो. अजून एक महत्त्वाचा विषय, ज्यांना ज्यांना आपल्यामार्फत कंपनी निवडायची, कारण की भरपूर लोकांना जे आहे ते कंटिन्यू ऑनलाईन राहणं जमत नाही. तर यामध्ये कसं होणार आहे, शेतकऱ्यांना जे जे आपल्या ग्रुपमध्ये पण आहेत त्यांना ऑनलाईन राहणं गरजेचं आहे. मी अजून सांगतो, जे आपल्या ग्रुपमध्ये आहेत त्यांना ऑनलाईन राहणं गरजेचं आहे, कारण की काही काही वेळेस आपल्याला अपडेट जास्त वेळ अगोदर भेटते, काही काही वेळेस खूप कमी वेळ अगो अगोदर अपडेट भेटते. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू ग्रुपला ऑनलाईन राहा किंवा ॲक्टिव्ह राहा, जेणेकरून कंपन्या ॲड झाल्या आपल्या ग्रुपवर अपडेट झालं तर या टाइमला आपण व्हॉइस कॉल ग्रुपवर करण्याचा प्रयत्न करणार, जेणेकरून जे कारण की बऱ्याच लोकांना व्हॉइस कॉल केलं तरी समजणार नाही की व्हॉइस कॉल आलेले कंपनी अपडेट झाले. आता सर्वांना कॉल करणं शक्य नाही, अडीच हजारापेक्षा जास्त लोक आपल्या ग्रुपवर ॲड आहेत. तर ज्यांना कंटिन्यू ऑनलाईन राहता येत नाही ते आमच्यामार्फत कंपनी निवड करून घेऊ शकतात, ते पण नॉमिनल चार्जेसमध्ये. आता सध्या ऑफरमध्ये खूप कमी चार्जेसमध्ये आपण शेतकऱ्यांना हवी ती कंपनी निवड करून देत आहे. ज्यांना आमच्याकडून कंपनी निवड करून हवी असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. फक्त एक सर्वांना निमन नम्र विनंती आहे, कॉल कुणीही करू नका आणि लक्षात घ्या या सर्व कंपन्या आहेत ते ॲड होणार आहेत. आपण ज्या ज्या टायमिंगला कंपनी ॲड होणार आहे अशी माहिती देतो त्या टायमिंगला कंपन्या शंभर टक्के ॲड झालेल्या आहेत. या पाठीमागचे तुम्ही आपल्या चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओ पहा, ज्या ज्या टायमिंगला आपण कंपनीबाबत डिटेल देत आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये कोणीही कंपनीबाबत काही माहिती देत नाही, पण आपण जी अपडेट देत असतो ती शंभर टक्के खरी असतं. आपला चॅनल जो वेंडर निवडीचा आहे किंवा मागेल त्याला सौर पंप योजनेमधील आपला चॅनल अपडेटबाबत एक नंबरचा चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्हाला शंभर टक्के कंपनीबाबत अपडेट भेटतात. या कारणानेच आपल्या मेंबरशिप ग्रुपवर आधार अडीच हजार लोक ॲड झालेले आहेत. लक्षात घ्या, अडीच हजार लोक ही लोक कमी नाहीत, ही सर्व चार्जेस देऊन लोक जॉईन झाले आहेत. यामुळे त्यांना सर्व जी नवीन ॲड होणार त्यांना एक नंबर विनंती, ज्यांना तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तरच मेसेज करा, कारण की या लोकांच्या मेसेजचा पण आपल्याला रिप्लाय द्यावा लागतो. तुमचा मेसेज केला, जास्त वेळ तुम्ही ग्रुप जॉईन नाही केला तर त्या ठिकाणी तुमचा नंबर आपल्या व्हॉट्सअपमधून ब्लॉक होतो. त्यानंतर भविष्यात कधीही तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा करता येणार नाही. तर ज्यांना टॉपच्या कंपनी निवडायच्या आहेत, कंपन्या काही दिवसात ॲड होणार आहेत, ही लक्षात घ्या, महत्त्वाची गोष्ट आहे. कंपनी काही दिवसात ॲड होणार आहेत, फक्त कोटा कमी आहे, जिल्ह्यानुसार ॲड होण्याची शक्यता आहे. त्या जिल्ह्यामध्ये ॲड होतील त्या जिल्ह्याची आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला माहिती भेटेल. जे मेंबरशिप ग्रुपमध्ये आहेत त्यांनी मेसेज करू नका, कॉल करू नका. काय झाले, काल दोन दिवस झाले खूप लोक मेसेज किंवा कॉल करतात, सर कंपनी आमच्या जिल्ह्यामध्ये. काळजी करू नका, आपले मेंबरशिप ग्रुप तुम्ही त्यासाठी जॉईन केला आहे, कारण की तुम्हाला शंभर टक्के माहिती भेटणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यांनी जॉईन नसेल केला तर अजूनही वेळ आहे, अजूनही काही लोक आमच्या आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये ॲड होऊ शकतात. एकदा मेंबरशिप ग्रुप फुल झाला की कोणीही काही करू शकत नाही, आम्ही स्वतःही तुम्हाला ॲड करू शकत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ज्यांना ॲड व्हायचं आहे ते लगेच ॲड मेसेज करा, फक्त मेसेज करा व्हॉट्सअपला आणि चार्जेस पे करून मेसेज करा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला लगेच ग्रुपमध्ये ॲड करतात. ज्या ज्या शेतकरी मित्रांना सौर पंप बसवायचा आहे त्यांना टॉपच्या कंपन्या शक्ती, जैन, ओसवाल बसवायचं आहे, त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला शंभर टक्के.